अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहतोय शेतकरी वार्ता न्यूज MH 20. Chhatrapati Sambhajinagar. Chhatrapati संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील शेतकऱ्याचा पुलावरून घसरून मृत्यू. कन्नड तालुक्यातील टाकळी शाहू येथील शेतकरी दूध घेऊन जाताना गेले नदीत वाहून. साहेबराव नथू दहीहंडे असे मृत 55 वर्षीय शेतकऱ्याचे नाव. घटनेची माहिती मिळताच NDRFचे जवान आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल. शिवना नदीपात्रातून मृतदेह शोधून काढला बाहेर.
धरून घ्या आता.